हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर हरतालिका कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कधी आहे, हे मी आज आपल्याला हे सगळं सांगणार आहे या व्हिडिओद्वारे. तर जय शंकर, जय पार्वती. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की 2025 हरतालिका हे व्रत कधी आहे, कोणत्या तिथीला आहे, तर हे व्रत कोणी केलं व कशामुळे केलं हे पण मी आज तुम्हाला छोट्याशा कथेमधून तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याची पूजा पद्धत कशी आहे, त्याचे महत्त्व काय हे पण आपणच पाहूया. तर तारीख किती आहे, तर 2025मध्ये हरतालिका ही 26 ऑगस्ट 2025 मंगळवार रोजी साजरी केली जाईल, म्हणजे व्रत केलं जाईल. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हे व्रत केलं जातं. तरी व्रत आणि पूजनाची तारीख हे तिथी ही उदयावर आधारित असल्यामुळे ती 20 ऑगस्ट रोजी केली जाईल. हरतालिका व्रत ठेवलं जाईल, पाळले जाईल. तर हे व्रत महिला ठेवतात. ते हे व्रत न काही खाता हे व्रत ठेवलं जातं. निरंकार हा उपवास केला जातो. पण काही आजारी कोणी असेल किंवा काही तर दूध फळे खाऊन हे व्रत केलं जाऊ शकतं. तर पूजाचा मुहूर्त काय आहे, पूजेचा शुभ कालावधी काय आहे हे, तर प्रांतकालीन मुहूर्त सकाळी 5:56 ते 8:31 ह्या कालावधीमध्ये हे शुभ मुहूर्त आहे. जर या वेळेतच आपण माता पार्वती आणि भगवान शिव यांचे पूजन केले, करणे जर शक्य झाले तर हे फलदायी मानले जाते. पण आता सगळ्यांना हे शक्य होत नाही. तर सकाळी शक्य नाही झालं तर आपण पूजा दिवसभरात सकाळी संध्याकाळी आपल्याला तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मांडू शकतात. तर पण शक्य झालं तर तुम्ही ही सकाळी पूजा करायचा प्रयत्न करा, तेव्हा हे शुभ काल आहे तो कालावधी. तर हरतालिका व्रताची सुरुवात कशी झाली होती त्याविषयी एक छोटीशी स्टोरी गोष्ट सांगते तुम्हाला. तर कथा सांगते. या व्रताची कथा पार्वती मातेशी जोडलेली आहे. तर पार्वती मातेला हिमालय राजांनी भगवान विष्णूसोबत, तर भगवान विष्णूसोबत त्यांना विवाह करायला सांगितलं होतं. तर हिमालय राजा कोण होते, तर माता पार्वतीचे ते वडील होते. तेव्हा जेव्हा ते त्यांचं हे होतं पार्वती मातेचं जे तेव्हा ते त्यांचे वडील होते हिमालय राजे. तर हिमालय राजाशी भगवान विष्णूसोबतच विवाह करायचा असं त्यांनी ठामपणे सांगितले माता पार्वतीला. पण पार्वती मातेच्या मनात फक्त भगवान शिवच होते. त्यांना भगवान शिवाशिवा व्यतिरिक्त कुणासोबतही विवाह करायचा नव्हता. त्यांना फक्त शिवशंकरासोबतच विवाह करायचा होता. म्हणून त्या आपल्या एक सखी होती, त्या सखींना सोबत घेतलं हिमालय राजांना त्यांच्या आईला न सांगता, आणि दाट अरण्यात त्या गेल्या आणि कठोर तप केला त्यांनी अरण्यात जाऊन. शेवटी भगवान शिव प्रसन्न झाले आणि पार्वती मातेला पत्नी म्हणून त्यांनी त्यांचा स्वीकार केला.
तर तिथं त्यांनी जाऊन तर हर हर तर ह्या हरतालिका नावाचा कसा अर्थ आहे? हर म्हणजे की हिरवी फांदी आणि आलिका म्हणजे की सखी. आता हर आणि सखी, हिरवी पाने आणि सखीचा काय संबंध हरतालिकेशी? तर त्यांनी हिरवी पाने, फक्त हिरवी पाने खाऊन त्यांनी जोपर्यंत तप केला तेव्हा त्यांनी उपवास केला होता हिरवी पाने खाऊन, आणि त्यांची सखी सोबत होती, त्याच्यामुळे ते हर आणि आलिका, त्याच्यामुळे हे हरतालिका असे नाव पडले आहे. तर हरतालिका हे असा त्या संबंध आहे नावेचा. तर आता पूजाविधी कशी करावी? पहाटे स्नान करून व्रताचा संकल्प घ्यावा. घरात किंवा मंदिरात, तुम्हाला घरात करा, शक्य झालं तर मंदिरात जा किंवा घरातच आपण करू शकतो. माता पार्वती आणि भगवान शंकर आणि माता पार्वती आणि सोबत गणपतीजी यांची प्रतिमा किंवा वाळूची मूर्ती ठेवावी. शक्यतो आपल्याकडे वाळू आणून आपण घरातच पिंड बनवतो आणि त्याची पूजा करतो आपण. मग त्यावर त्याच्यावर काय काय अर्पण करावे? हिरवी पाने, फुले, बेल, फुलांचा फुलोरा, धोत्र्यांची फळे, धोत्र्यांचं फूल असेल तर फूल, बेल फळ, आपल्याला जर बेल फळ भेटलं तर ते वाहू शकतो. आगाडा, हराळी फळे आणि मक्याचं कणसं वाहता बघा, किंवा दुसरे एक फळ जे आपल्या ह्या सीझनमध्ये छोटे छोटे फळ असतात ते पण वाहतात. पण जे आपल्याला जेवढं भेटेल ते आपण तेवढं वाहू शकतो. आणि उपवासाचा नैवेद्य अर्पण करायचा. उपवासाचा शक्यतो उपवास असल्यामुळे आपण फळांचाच नैवेद्य तिथे ठेवू शकतो. तर हे व्रत अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी करून हे त्याच्यावर पिंडीवर आपण अर्पण करू शकतो आणि अर्पण करायचं आहे. आणि हे सौभाग्याचा उपवास व्रत असल्यामुळे सौभाग्याच्या वस्तू पण आपण तिथं ठेवायच्या आहेत पार्वती मातेला, जसं की हिरवा चुडा, हिरवा शेला, हळदी, कुंकू आणि आपल्याला ज्या वस्तू शक्य होतील तेवढ्या आपण तिथं ठेवायच्या. मग रात्री हरतालिके मातेची कथा वाचावी, कथा वाचावी किंवा ऐकावी, आपल्याला जे शक्य असेल ते. मग आता असं व्रत पूजाविधी झाली, कथा झाली संध्याकाळी, मग आता दुसऱ्या दिवशी त्याचं पारण कसं करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करून व्रताचे पारण करायचे. तर आता ह्या व्रताचे महत्त्व काय आहे की हे मी थोडक्यात आपल्याला सांगते. हे व्रत कोणी करावे व का करावे? हे व्रत विवाहित स्त्रिया करतात आणि अविवाहित मुली पण ह्या व्रत ठेवतात. तर अविवाहित स्त्रिया ह्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्य चांगले राहावे त्यामुळे हे व्रत करत असतात. आणि हे व्रत कुमारी पण करतात की ज्या कुमारिका म्हणजे ज्या अविवाहित मुली आहेत त्या हे व्रत करतात की त्यांना योग्य असा वर भेटावा म्हणून त्या हे व्रत ठेवत असतात, कुमारिका अविवाहित मुली. तर हे असे व्रत आहे हरतालिकेचे. हे खूप चांगले व्रत आहे विवाहित मुलींसाठी, अविवाहित मुलींसाठी. ह्याचे खूप खूप फळदायी फलश्रुती भेटते.
त्यामुळे हे व्रत नक्की करा, सगळ्यांनीच करावं, शक्य होईल असं नाही, ते सौभाग्यवती स्त्रियांना तर सगळ्यांनाच करायलाच पाहिजे. तर शिवपार्वती यांच्या कृपेने घरामध्ये आपल्या सुख, शांती आणि समृद्धी टिकते. भक्तिभावाने हे व्रत केल्याने जीवनात आनंद व समाधान लाभतो. तर हे व्रत अशा प्रकारे हरतालिकेचे महत्त्व आहे. तर 2025 मध्ये हरतालिका हे 26 ऑगस्ट मंगळवारी रोजीच आहे, हे लक्षात ठेवा. तर प्रातकालीन मुहूर्तात पूजा करून भक्तिभावाने कथा वाचल्यास, व्रत केल्यास नक्कीच भगवान भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना मिळतील. तर सगळ्यांना मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे काही चुकले असेल तर मला माफ करा. जय शंकर, जय पार्वती, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.